आज आहे ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. त्यामुळे बघा, पौर्णिमेच्या रात्री आपल्याला आज दिवा लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा आहे आणि बघा, हा जर दिवा आपण पौर्णिमेच्या रात्री लावला तर आपल्या आयुष्यातल्या येणाऱ्या ज्या काही समस्या आहे त्या दूर होतात, अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्याचबरोबर कुटुंबाची, मुलांची, पतीची चांगल्या प्रकारे प्रगती होते आणि जर काही संकट आपल्या घरावर येणार असेल तर ते देखील दूर होते. अडकलेली कामे मार्गी लागतात, वादविवाद भांडणं असतील घरामध्ये तर ती देखील दूर होतात. त्यामुळे आज पौर्णिमेला सगळ्यांनी रात्री अशा प्रकारे एक दिवा लावायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ चॅनेलवर आहे. हा दिवा कसा लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी दिव्याचं काय करायचं हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. खाली दिलेला जो त्रिकोण आहे त्यावर क्लिक करा आणि हा दिवा कसा आज पौर्णिमे दिवशी लावायचा आहे ते बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.